अंगारकी चतुर्थीनिमित्त अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मंगळवारी चतुर्थी आल्यास त्यास अंगारक योग म्हणतात. अंगारकीचा योग वर्षातून एक दोनदाच येतो. यावेळी श्रावणात अंगारकी योग आल्याने त्यास विशेष धार्मिक महत्त्व. बारा ऑगस्ट रोजीचा हा या वर्षाचा पहिलाच योग होता. त्यामुळे या योगाचा लाभ घेण्यासाठी देशभरातील भाविकांनी येथील मंगळग्रह मंदिरात येऊन दर्शन, अभिषेक, शांती व वैशिष्ट्यपूर्ण महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे पाच वाजता धुळ्याचे अनिल रामेश्वर अग्रवाल पंचामृत अभिषेकाचे मानकरी होते. त्यांनी मंगळग्रह देवतेची मुख्य व उत्सव मूर्तीवर पंचामृत अभिषेक केला. दरम्यान भाविकांची अलोट गर्दी होईल याचा मंगळग्रह सेवा संस्थेला पूर्व अंदाज होताच. त्यामुळे संस्थेने भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधांची वाढीव तजवीज केलेली होती. त्यामुळे खूप गर्दी होऊनही कोठेही धक्काबुक्की, अस्ताव्यस्त व्यवस्था, अस्वच्छता आदी कोणताही प्रकार झाला नाही. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्या मंदिर आणि साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची मंगळवारी सकाळी शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी भारताचा तिरंगा ध्वज हातात धरून भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो अशा घोषणा दिल्या. तिरंगा rally station road, new plot, कन्याशाळा मार्गे धुळे रोड तहसील कार्यालय अशी काढण्यात आली. रॅलीत एन सी सीसह सातवी ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी मुख्याध्यापक S B Patil, Sunil Patil, D A Dhangar, R M Deshmukh, Y S More, Mahendra Ramose यांसह शिक्षक शिक्षिका सहभागी झाले. अमळनेर तालुक्यातील मंगरूळ येथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयात दोन हजार सात ते आठ वर्षातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा जुन्या आठवणींना उजाळा देऊन नवे ऋणानुबंध बळकट करत संपन्न झाला.
सतरा वर्षांपूर्वी दहावीनंतर शाळा सोडून गेलेले विद्यार्थी पुन्हा स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. शालेय वातावरणात रममाण होऊन वर्ग शिक्षक संजय पाटील यांच्या हातून छड्या घेऊन आठवणींना उजाळा देत वर्गात प्रवेश केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रुती पाटील या होत्या. एकमेकांचा परिचय देऊन सतरा वर्षात आलेल्या सुखद आणि दुःखद प्रसंग, विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. शालेय जीवनातील मैत्री पुन्हा घट्ट करण्यासाठी भावी आयुष्यात एकमेकांना सहकार्य आणि संकटात मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी संजय पाटील, प्रभुदास पाटील या शिक्षकांनी तर शीतल पाटील, सुवर्णा पाटील, भूषण खैरनार, सोनी धनगर, प्रियंका पाटील, अश्विनी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक प्रकाश पाटील, राजेंद्र पाटील, सीमा मोरे, सीमा पाटील, राहुल पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, सुदर्शन पवार, खुशाल पाटील हजर होते. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकतर्फे शतक महोत्सवी वर्षानिमित्त गरीब गरजू रुग्णांसाठी आरोग्य साधनांचे लोकार्पण व सभासद पाल्यांचा भव्य गौरव समारंभ बँकेच्या सर्वसाधारण सभेत करण्यात आला. शतक महोत्सवी वर्षानिमित्त दहा टक्के लाभांश देण्यासह संचालक मंडळाचा अभिनंदन ठराव इंदिरा भवन येथे उत्साहात संपन्न झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थित सभासदांनी मंजूर केला. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे हे होते. बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी बँकेच्या सभासदांच्या दहावी, बारावी पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या गुणवंत पाल्यांचा गौरव बँकेतर्फे भेटवस्तू देऊन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आला. संचालक प्रवीण जैन, मोहन सातपुते, भरत ललवानी, लक्ष्मण महाजन, प्रदीप अग्रवाल, दीपक साळी, अभिषेक पाटील, प्रवीण पाटील, वसुंधरा लांडगे, डॉक्टर मनीषा लाठी, ॲडव्होकेट विहार पाटील, ॲडव्होकेट विजय बोरसे, बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील आदी मान्यवर मंचावरती उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मालपूर येथे तालुका कृषी विभागामार्फत कापूस पिकातील कीड रोग सल्ला प्रकल्प योजनेअंतर्गत कापूस पिकाची कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी इतर पिकांवरील रोग, त्यांची निगा कशी घ्यावी यावर देखील मार्गदर्शन करण्यात आले. या शेतीशाळा वर्गात सहाय्यक कृषी अधिकारी चोपडा दिनेश देविदास पाटील यांच्या संकल्पनेतून उत्सव स्वातंत्र्याचा उत्सव शेतीशाळेचा ही नाविन्यपूर्ण संकल्पना राबविण्यात आली. शेतीशाळेत पुरुष व महिला शेतकऱ्यांनी निरीक्षणे सादरीकरणात सक्रिय सहभाग घेतला. गावापासून ते शेतीशाळा प्लॉटपर्यंत सवाद्य मिरवणूक आकर्षणाचे केंद्र ठरली. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी, प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे, तंत्र अधिकारी पी व्ही निकम, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे, दीपक साळुंखे, प्रशांत देसाई यांनी प्रत्यक्ष फील्डवर शेतकऱ्यांचे गट करून त्यांना मार्गदर्शन केले.
अमळनेर शहरातील नवीन मराठी शाळेत विद्यार्थ्यांनी वाळवंटातील जहाज म्हणून ओळखले जाणारे उंटावरील स्वारीचा आनंद लुटला. यातूनच मुलांना वेगळाच आनंद मिळाला. अमळनेर तालुक्यात गेल्या वीस दिवसांपासून पावसाने पूर्णतः पाठ फिरवल्याने शिरूर ते जानवे परिसरातील शिवारात मका, सोयाबीन, मूग, कापूस, उडीद, बाजरी, ज्वारी यांसारखी पिके पाण्याअभावी करपू लागली आहेत. पिकांची पानांची पिवळसर रंग बदलण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी पिकांची वाढ खुंटली असून सुमारे सत्तर टक्के पिके वाया गेल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकरी नेते आणि बाजार समितीचे संचालक प्राध्यापक सुभाष पाटील यांची चिंता व्यक्त केली असून शासनाने तातडीने कृत्रिम पावसाची योजना राबवून पिकांना जीवदान द्यावे अशी मागणी केली आहे. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे खुर्द येथे तालुक्याचे भूमिपुत्र आणि आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. संदीप कुमार साळुंखे हे मारवड येथील रहिवासी असून ते सध्या नागपूर येथे कार्यरत आहेत. त्यांना राष्ट्रीय पातळीवर भारत सरकारकडून सर्वोत्तम सेवा पदक देऊन गौरविण्यात आले होते. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामविकास शिक्षण मंडळ मारवड संचलित न्यू इंग्लिश स्कूल प्रगणे डांगरी येथे कैलासवासी अंजी पाटील यांच्या स्मरणार्थ मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जयवंतराव पाटील उपस्थित होते. इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन निलेश शर्मा यांनी केले. आभार सुरेश वाडिले यांनी मानले. यावेळी शिक्षक उपस्थित होते. अमळनेर पीटीए क्लासेस संघटनेच्या विद्यार्थी शैक्षणिक दत्तक मोहिमेची शासन नोंद व्हावी यासाठी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गेल्या पंधरा वर्षांपासून पीटीए संघटना गरजू, होतकरू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन पुस्तके, वह्या व शैक्षणिक साहित्य पुरवते. शासन पातळीवर या कार्याची अधिकृत नोंद होऊन शाबासकी मिळाल्यास संघटनेला आणखी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा संघटनेचे अध्यक्ष भैयासाहेब मगर यांनी व्यक्त केली आहे.